आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. ह्या मनीषा कायंदे पुढे गेल्या त्या.
दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची मॅनेजर दिशा सालियान मृत्यू प्रकरणाची आता पुन्हा एकदा चौकशी होणार आहे. दिशाचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि याचिकेत आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता राजकारण चांगलंच पेटलंय. अशातच ठाकरे गटातून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या मनीषा कायंदे यांनी थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवर येऊन आदित्य ठाकरेंविरोधात आज रान पेटवलं.
यामध्ये जे काय सत्य आहे ते जगासमोर आलं.
मात्र आता याच मनीषा कायंदे तोंडघशी पडल्यात. याचं कारण आहे मनीषा कायंदे यांचं हे ट्विट, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. याची प्रचिती देशवासियांना आली आहे. दिशा सालियानचा मृत्यू अपघातानंच झाला असल्याचं सीबीआयच्या अहवालात उघड झालंय. पण भाजप आणि राणे गँगनं त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी असं मनीषा कायंदे म्हणाल्या होत्या. आता याच ट्विटचा आधार घेत anil parab यांनी विधान परिषदेतही आवाज उठवला. नेमकं काय घडलं पहा.
आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो. त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय, डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला. सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघातानेच झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे. पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. पुढे गेल्या त्या. ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरडा परवा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता नाही नाही आहे ना, सत्य आहे का? नाकारलं का? नाकारलं का? नाही नाही नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला. हे ट्विट नाकारलं का? हे ट्विट नाकारलं का? नाही नाही, महिलांचा अपमान नाही, हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करायचंय, वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे. अरे सरडा पण लाजला. सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला लांब. सरडाला पण शरम वाटली.
जागेवर बसा.
काय चाललंय?
Bureau report, Maharashtra news 24.